फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी मी आज तुम्हाला खव्यापासून बर्फी बनवून दाखवणार आहे, मिठाई बनवून दाखवणार आहे, वड्या बनवून दाखवणार आहे. म्हणजे आता हे खवा आहे बघा, पण हे गोड पेढेच आहेत बरं का. माझे माझ्याकडे पेढे शिल्लक होते म्हणून मी करायले. आता हो का ह्याच्यात टाकले, दोन कलरचे पेढे होते माझ्याकडे. आता ह्याला चांगला हलवून घेते. गरम झाल्यानंतर हे पातळ होते थोडे. परत असं ताटाला ते तूप लावायचं. आता हे ताटाला तूप तुपाने ग्रीस करायचं आणि ह्याच्यामध्ये थोडी साखर आणि वेलची टाकणार आहे. ह्याच्यामध्ये मी सुकामेवा टाकणार नाही, माझ्याकडे आवडत नाही ते. हो का. आणि हो का वेलची पावडर. आता हे गरम होतंय. गरम झालं की हे चांगले पातळ होतंय, लिक्विड फॉर्ममध्ये होते चांगलं तयार. परत त्याच्यात साखर टाकायची आणि परत त्याला हलवायचं आणखी. आता हे गरम व्हायले, हो का, एक जीव व्हायले सगळं, हलायली कढई. हो का. आता हे चांगले होऊ देते आणि परत तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ह्याच्यामध्ये थोडं दूध घातले साखर विरघळण्यासाठी, थोडी वेलची पावडर टाकली. आता ह्याला हलवून घेते मी चांगलं. का हे जाड पडल्यावर साखर विरघळली नसते. साखरचा साबूत साखर दाताखाली आल्यावर चांगली लागत नाही, आवडत नाही ती मला. आता ह्याला हलवून घेते. हो का, ताटाला तूप ग्रीस केलं. ह्या ताटामध्ये वड्या थापते आणि त्याला चौकोनी आकारामध्ये कट करते. तुम्हाला कोणत्या आकारामध्ये करायचं त्या आकारामध्ये करू शकता. गोल पण होत्यात बरं, छोटी वाटी घेऊन गोल गोल वड्या होत्यात पेढ्यासारख्या. आता ह्याला हलवून घेते चांगलं आणि परत ह्याला घोटते. चांगलं घोटावं लागते बरं का, जाड पडेपर्यंत घोटायचं. ज्यावेळेस ह्याला लागायचं बंद होईल, आता हे लागले आले असं लागायचं बंद होईल त्यावेळेस काढून घ्यायचं. आपलं मिश्रण तयार झालं असं समजायचं. एक अर्धा वाटीच दूध टाकले बरं का, पाव किलो पेढे आहेत हे. पाव किलोच्या वरी असेल, अर्धा किलो असतील पेढे. पेढे होते बरं माझे. तुम्ही खव्याचे करू शकता, असंच करायचं, काय त्याला प्रोसिजर नाही आहे.
आता शिजायला चांगलं. आता घट्ट पडते, जास्त वेळ लागत नाही ह्याला घट्ट पडायला. कलर चेंज झालाय बरं दूध टाकलं की. अगोदर पांढरा दिसत होता, त्याच्यात पिवळे पण पेढे होते, पांढरे पण पेढे होते. बघा कलर कसा दिसायला, एकदम छान दिसायला कलर. जवळजवळ ह्याला पंधरा मिनिट हलवावं लागेल. पंधरा मिनिटानंतर मी ह्या ताटामध्ये सेट करते, सेट करताना दाखवते. आता हे बघा, हे तयार झाली, चांगली तयार झाली, हाताला चिटकत नाही काही नाही. आता ह्याला ना थोड्या वेळाने ह्या चाकूनी काप द्यायचे. तर हे असं कढईला चिटकायचं कम बंद झालं, खाली चिटकायचं बंद झालं की ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता हे गरम आहे आणि म्हणून आणखीन घट्ट पडलं नाही, गार झाल्यावर घट्ट पडते. परत तुम्हाला काप करून दाखवते. खूप टेस्टी होते, छान भाजून निघाले बघा. असे काप द्यायचे आणि अशा वड्या तयार करायच्या. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचे पेढे पण परत तुम्ही तयार करू शकता बरं, पण मी वड्या तयार केल्या. माझ्या जरी खव्यापासून तयार केलेल्या, फक्त खव्यापासून तयार केलेल्या वड्या तुम्हाला आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या ह्या वड्या कशा वाटल्या. धन्यवाद.